आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा महाधुरळा उडू लागलेला आहे. सर्वत्र आता प्रचाराला वेग आलाय. आता दोन दिवसात राज्याचे अनेक नेते कोल्हापूरच्या गल्लीबोळात येऊन प्रचाराचा नारळ फोडतील, म्हणजे ऑलरेडी फोडलेला आहे, प्रचाराचा धुरळा उडवतील. आता स्थानिक नेत्यांनी गल्लीबोळात चाय पे चर्चा, मिसळ पे चर्चा, कोपरा बैठक अशा विविध मार्गानं प्रचार सुरू केलेला आहे. आणि या सगळ्या प्रचाराचं एकच वैशिष्ट्य आहे, कोल्हापूर महापालिका निवडणुकीत महायुती विरोधात सतेज पाटील. पहिल्या टप्प्यात महायुती विरोधात इंडिया आघाडी अशी निवडणूक रंगेल असं वाटत होतं. त्यानंतर इंडिया आघाडी जरा बाजूला झाली, मग महाविकास आघाडी असं नाव यायला लागलं, मग महाविकास आघाडी नंतर काँग्रेस विरुद्ध महायुती आणि आता थेट महायुतीचे नेते विरोधात सतेज पाटील अशी लढाई कोल्हापुरात पाहायला मिळते. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून सतेज पाटील हे एकमेव टार्गेट आहेत ते महायुतीच्या नेत्यांचे. कारण विधानसभा असू दे, लोकसभा असू दे किंवा नगरपालिकांच्या निवडणुका, सगळीकडं एकच टार्गेट सतेज पाटील महायुतीच्या नेत्यांकडून. नेमकं काय कारण आहे की गेल्या काही वर्षात सतेज पाटील यांनी काँग्रेस कोल्हापुरात जिवंत ठेवली आहे. विधानसभेला भले त्यांना अपयश आलं, पण महायुतीच्या सगळ्याच अनेक ठिकाणी त्यांनी घाम निश्चित फोडलेला आहे. त्यामुळेच कदाचित आत्ता ह्या महापालिका निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांनी एकमेव टार्गेट ठरवले ते सतेज पाटील. खरं तर काँग्रेसचे दोन आमदार सतेज पाटील आणि जयंत आसगावकर, एक खासदार शाहू महाराज आहेत. पण शाहू महाराज या नावामुळंच आणि त्यांच्या एकूण स्वभावामुळं त्यांच्यावर कोणी टीका करणं शक्य नाही, आत्तापर्यंत कोणी केलेलं नाही. त्यामुळे एकमेव टार्गेट सतेज पाटील. गेल्या दोन तीन दिवसात हे टार्गेट निश्चितपणे वाढलेलं आहे. जे सुरुवात खासदार धनंजय महाडिक यांनी केली, त्यानंतर राजेश क्षीरसागर आमदार ते त्यांनी तोफा डागायला सुरुवात केल्या आणि आता चंद्रकांत दादा पाटील राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री त्यांनी या तोफेत सलामी दिलेली आहे. अगदी प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा जाता जाता उल्लेख केला तो सतेज पाटील यांचा. म्हणजे आता सगळीकडनं सतेज पाटील यांना कोंडीत पकडण्याचं काम महायुतीनं सुरू केलेलं आहे. तब्बल चौऱ्याहत्तर जागा काँग्रेस लढवत आहे कोल्हापूर महापालिकेत. त्यामुळं सगळीकडं सगळ्या महायुतीच्या एकूण उमेदवारांना आव्हान आहे ते काँग्रेसचंच. खरं तर काँग्रेसच्या काही जागा कमी व्हाव्यात यासाठी जनसुराज्य शक्ती यामध्ये सहभागी झाली. नंतर काँग्रेसमधनं राष्ट्रवादी पक्ष बाजूला गेला, वंचित आणि राष्ट्रवादी आप यांची आघाडी झाली. या सगळ्यांचं टार्गेट एकच आहे, काँग्रेस. मग त्यासाठी आता नेत्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे बंट सतेज पाटील यांनी थेट पाईपलाईन म्हणजे ढपला पाडला, त्यांनी हॉटेल वाढवलं, त्यांनी कॉलेज वाढवलं किंवा दवाखाना वाढवला आणि काय I R बीमध्ये ढपला पाडला, अशा काही आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झालेल्या आहेत. गेल्या काही वर्षात सत्ता महायुतीची आहे आणि निवडणूक आले की या पुन्हा पुन्हा या आरोपाच्या फैरी सुरू होतात. याला अतिशय उत्तर सतेज पाटलांनी दिले, सत्ता तुमची आहे, आरोप करण्यापेक्षा चौकशी करा. खरं तर चौकशी आरोप हे फक्त निवडणुकीपुरतेच आहेत. आत्ता महायुतीला नडतात ते फक्त सतेज पाटीलच, त्यामुळं सगळ्यांचं टार्गेट ठरले सतेज पाटील. मुळात आता महायुतीनंच साधारणतः कबूल केले की आमच्या साधारणतः साठ जागा येतील, म्हणजे उर्वरित वीस जागा कोणाच्या येणार हे त्यांनी ऑलरेडी सांगून टाकलेलं आहे. लोकशाहीत विरोधक निश्चितपणे असावा आणि विरोधक म्हणून आज सतेज पाटील ठामपणे पाय रोवून उभे राहिलेले आहेत महायुतीच्या नेत्यांच्या समोर. महायुतीचे नेते सगळेच तगडे आहेत, ताकद जोरदार आहे सगळ्यांची, कारण खासदार धनंजय महाडिक असू दे, क्षीरसागर असू दे किंवा चंद्रकांत दादा, महायुतीचे नेते मंत्री हसन मुश्रीफ हे सगळे एकापेक्षा एक तगडे नेते आहेत. आणि या सगळ्या तगड्या नेत्यांनी आता नवीन आमदार विनय कोरे सुद्धा या डावात उतरलेले आहेत, त्यांनी आता प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. सगळ्या नेत्यांनी एकच टार्गेट ठरवलंय, आमदार सतेज पाटील, आणि निवडणूक आहे महापालिकेची. आतापर्यंतच्या सगळ्या निवडणुकीत साधारणतः हेच झालं होतं आणि महापालिका निवडणुकीतही आता तेच सुरू आहे.
या सगळ्या प्रकरणात सतेज पाटील या सगळ्यांना नडत आहेत. घाम फुटतो या सगळ्यांना, कारण एकटा बास म्हणून जे काय प्रतिमा त्यांनी तयार केलेली आहे, त्यांच्याकडे नियोजन शक्ती आहे, लढण्याची ताकद आहे. पद आमदार म्हणून आहे, पण काय विरोधी पक्षनेते पद त्यांना मिळणार होतं, पण ते मिळालं नाही. आणखी काही पदं त्यांच्याकडे निश्चितपणे काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष पद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोर तुटली असं जाहीरपणे मंत्री हसन मुश्रीफ यांनी कबूल केले. ते त्यांना टार्गेट करत नाहीत, पण चिमटा हळूहळू काढायला सुरुवात केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महापालिकेत सध्या महायुती विरोधात सतेज पाटील अशीच महापालिकेची निवडणूक सुरू आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष या निवडणुकीत आहे. साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस जागा ते लढवत आहेत. तिसरी आघाडी शाहू आघाडी या निवडणुकीत आहे. काही ठिकाणी तर अपक्षांनी मिळून आघाडी केलेली आहे. हे सगळं असताना प्रचाराचा नारळ फुटलेला असताना प्रचाराचा सगळा धुरळा उडतोय तो फक्त महायुतीचे नेते विरोधात सतेज पाटील. आणि सतेज पाटील यांच्यावर आरोप गेल्या काही वर्षापासून जे सुरू आहेत ते पुन्हा एकदा रिपीट केले जात आहेत मोठ्या प्रमाणात. आता पुढचे आठ दिवस आरोपाला प्रत्यारोप निश्चितपणे होईल. सगळ्यात मुद्दा गाजेल तो थेट पाईपलाईनचाच. जे थेट पाईपलाईन आणली त्याचं श्रेय, त्याचं पाणी व्यवस्थित शहराच्या प्रत्येक भागात जात नाही, त्याचं श्रेय म्हणजे त्याचं अपयशाचं श्रेय ह्या सगळ्या गोष्टीवर पुढचे आठ दिवस घमासान निश्चितपणे होईल. पण या सगळ्या घमासानात टार्गेट असतील ते सतेज पाटील आणि या निवड ही निवडणूक सगळी महायुतीचे नेते फिरवतील ते फक्त आणि फक्त थेट पाईपलाईन सतेज पाटील यांच्या भोवतीच, कारण त्याशिवाय दुसरा मुद्दा शक्यतो आता फारसा नाही, कारण हद्दवाढीचा मुद्दा सध्या तरी बाजूला पडलेला आहे. कोल्हापूरच्या रस्त्याचा प्रश्न तो चर्चेत आहे, पाण्याचा प्रश्न थेट पाईप थेट पाईपलाईनचा आलेलाच आहे. म्हणजे आणखी काही पायाभूत सुविधांच्या प्रश्नाऐवजी सध्या ढपला घपला भ्रष्टाचार याभोवतीच प्रचार सुरू आहे आणि सुरू नेत्यांनी तो सुरू केलेला आहे. म्हणजे मिसळ पे चर्चा असू दे, पत्रकार बैठक असू दे, सभा असू दे, सगळीकडे एकच ढपला कुणी कुठे पाडला आणि आम्ही नाही पाडला, त्यांनी पाडला, ह्यांनी पाडला, हीच एकमेव चर्चा सध्या सुरू आहे. काही का असेना या निमित्ताने किमान कोल्हापूरच्या पायाभूत सुविधांची चर्चा सुरू झाली हे महत्त्वाचं आहे. निवडणुकीत विजय पराजय हा ठरलेला असतो, पण विजयानंतर ज्यांची सत्ता येईल त्यांनी आत्ता ज्याप्रमाणे शब्द दिलेले आहेत त्याप्रमाणे कोल्हापूर शहरातल्या ज्या काय पायाभूत सुविधा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न रस्त्यांचा, कंबरडं मोडणाऱ्या जे काय रस्ते आहेत ते रस्ते दुरुस्त करा ही एवढीच लोकांची मागणी आहे. पहिला प्रश्न तोच मिटवावा अशी अपेक्षा व्यक्त करायला काहीच हरकत नाही. आपल्याला अशाच काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.